नमस्कार मित्रांनो झी मराठी वाहिनीवरती लक्ष्मी निवास मालिका कमी वेळेमध्ये प्रेक्षकांच्या आवडीची मालिका बनली आहे या मालिकेमध्ये आपल्याला तगडे स्टार कास्ट पाहायला मिळत आहे मात्र या मालिकेमध्ये निधन झाले आहे आहे चला तर मग पाहूया कोण तो अभिनेता व काय सविस्तर माहिती मित्रांनो लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये संतोष नलावडे याचा अपघाती निधन झाला आहे ते दुचाकी वरून जात असताना दुचाकी घसरून त्यांचा अपघात झाला होता त्यानंतर त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती उपचारादरम्यान त्यांनी प्राणज्योत मावळली संतोष हे मराठी सिनेसृष्टीतील एक उत्तम अभिनेते होते त्यांनी आपल्या आप करिअरची सुरुवात ही नाटकांपासून केली होती ते आपल्याला अनेक मालिकांमध्ये पाहायला मिळत होते आपे आमचे कलेक्टर लाखात आमचा दादा लक्ष्मी निवास यासारख्या अनेक मालिकांमध्ये त्यांनी सहायक भूमिका साकारल्या होत्या त्यांच्या आशा जाण्याने मालिका विश्वाला मोठा धक्का बसला आहे तर आपल्या चॅनलच्या तर्फे अभिनेते संतोष नालावडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली